सर्व आत्मस्नेही आणि सद्गुरुप्रेमी साधकांना साष्टांग प्रणाम, दंडवत, जय हरी. तर आज आपण ह्या ठिकाणी कोटी ग्रंथाचं सार जीव ब्रह्म ऐक्य हा मुद्दा ह्या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. तर ह्या जगामध्ये अनेक प्रकारचे ग्रंथ आहेत, भरपूर ग्रंथ आहेत. तर किती ग्रंथ आहेत याचा जर विचार केला तर पहा, जर असा एकाआड एक जर ग्रंथ ठेवला आणि त्या ग्रंथाची जर लाईन लावली तर ह्या पृथ्वीला पूर्ण 2 राऊंड येतील, एवढे ग्रंथ ह्या जगामध्ये उपलब्ध आहेत. मग ह्या ग्रंथाचा नक्की सार काय आहे? हे साधू संतांनी जे ग्रंथ लिहून ठेवलेत ह्या ग्रंथामध्ये नेमकं त्यांना काय सांगायचं, तर हा मुद्दा ह्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर त्यालाच ह्या ठिकाणी म्हणतात कोटी ग्रंथाचं सार जीव ब्रह्म ऐक्य. तर एवढे जरी ग्रंथ असले तर त्या ग्रंथामध्ये फक्त एकच मुद्दा त्या ठिकाणी सांगितला आहे, तो म्हणजे जीव ब्रह्म ऐक्य. तर ह्या ठिकाणी जीव हा जीव नसून ते परब्रह्म स्वरूपच आहे, हे ह्या ठिकाणी या सर्व ग्रंथामध्ये पटवून ह्या ठिकाणी दिलं आहे. पहा, एक उदाहरण सांगतो. जसं ह्या जगामध्ये अनेक प्रकारचे उद्योगधंदे चालतात. मग किती उद्योगधंदे चालतात याची जर यादी जर केली तर कागद सुद्धा पुरणार नाही, एवढे उद्योगधंदे चालतात. पण हे उद्योगधंदे चालण्याच्या पाठीमागे हेतू नेमकं काय आहे, तो म्हणजे फक्त एकच हेतू आहे, तर पैसा कमवणे. उद्योगधंदे भरपूर आहेत पण उद्देश मात्र एक आहे, पैसा कमवणे. तसं ह्या ठिकाणी कोटी ग्रंथ आणि ह्या कोटी ग्रंथाचा सार जर काय असन तर तो म्हणजे जीव ब्रह्म ऐक्य. तर जीव ब्रह्म ऐक्य नेमकं म्हणजे काय, तर जे जीव ब्रह्म ऐक्य करायचं का आहेच, तर ह्या ठिकाणी पहा, प्रत्येक जीवाची धाव, प्रत्येक मनुष्य जीवाची धाव फक्त मोक्ष प्राप्ती करण्यापाठीमागं आहे. मोक्ष प्राप्त करून घ्यायचा आणि तेच मोक्षमय सुख, समाधान, शांतता, मुक्त स्थिती ही स्थिती आपल्याला ह्या ठिकाणी प्राप्त करून घ्यायची. आणि ती स्थिती प्राप्त कशी होईल, तर जोपर्यंत आपला जीवपणा जात नाही आणि आपलं खरं स्वरूपाची ओळख ह्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत आपल्याला ती मुक्त स्थिती, मोक्ष ह्या ठिकाणी कदापि प्राप्त होणार नाही. मग ह्या ठिकाणी कोटी ग्रंथाचा सार आहे जीव ब्रह्म ऐक्य, ते कसं समजून घ्यायचं, तर पहा, एकनाथ महाराज म्हणतात कल्पना अविद्या तेने झाला जीव. ह्या परब्रह्माच्या ठिकाणी कल्पना आली, अविद्या आली आणि ते जीव पदाला ह्या ठिकाणी प्राप्त झाला. मग त्याची जर कल्पना काढली, अविद्या जर काढली, मी ही भ्रांती त्याची गेली आणि मीच परब्रह्म आहे हे त्याला कळलं, तर मुळातच त्याचा जीवपणा जाऊन तो परब्रह्म स्वरूप ह्या ठिकाणी होतो. मग जीव ब्रह्म ऐक्य करायचं का आहेच आहेच, फक्त त्याच्यामधला भेद काढायचा. पहा, जसं एखादा घट असतो, घट म्हणजे मातीचं मडकं. आता त्या मातीच्या मडकं आणि त्याच्यामधलं आकाश आणि बाहेरलं आकाश एक एका दोन आहे, तर आतलं आकाश बाहेरलं आकाश हे एकच आहे. परंतु मग दोन नावं का आली?
घटाच्या आतमधला आकाश आणि बाहेरला आकाश असं दोन नावं का आली तर त्या घटाच्या सापेक्ष. मग ह्या ठिकाणी आपल्याला घटामधला आकाश आणि बाहेरला आकाश यांचं ऐक्य करायचं असेल तर काही वेगळी प्रक्रिया करावं लागेल का? तर अजिबात नाही. फक्त समजून घ्यावं लागेल आतला आकाश आणि बाहेरला आकाश हे एकच आहे. अजून एक उदाहरण, जसं एखादी घागर आहे, ती घागर आपण या समुद्रात बुडावली. आता घागरीत पाणी आहे आणि बाहेर पाणी आहे. आपण बोलताना म्हणतो घागरीतलं पाणी बाहेरचं पाणी. आता घागरीतलं पाणी आणि बाहेरचं पाणी एक आहे का दोन आहे? तर या ठिकाणी घागरीतलं पाणी आणि बाहेरचं पाणी एकच आहे, परंतु त्या घागरीच्या आकारानुसार त्याला त्या ठिकाणी दोन नावं पडली, घागरीतलं आकाश, घागरीतलं पाणी आणि बाहेरलं पाणी. ते घागरीचा आकार जर नष्ट झाला तर त्या ठिकाणी पाणी एकच आहे. मग त्या पाण्याचं ऐक्य करायचं का हायच? मुळात हायच, फक्त समजून घ्यायचे आपल्याला का घागरीतलं पाणी आणि बाहेरलं पाणी एकच आहे. तसं ह्या ठिकाणी जे परब्रह्म जे आहे त्या परब्रह्माच्या ठिकाणी मलिन मायाचं आवरण आलं आणि ते ह्या ठिकाणी जीवपदाला पात्र झालं. त्याच्या ठिकाणी भ्रम आला, मी करता, मी भोगता, मी सुखी, मी दुःखी, मी जन्माला आलो, हा देहच मी, ह्या देहाच्या ठिकाणी होणारा कर्म माझं, आणि असं ममत्व त्याच्या ठिकाणी जडल्यामुळं त्या ह्या ठिकाणी जीवपदाला पात्र झाला आणि नित्य सुखी असून सुद्धा तो ह्या ठिकाणी दुःख भोगू लागला. आणि एकदा का त्याचा याचा अज्ञान निघून गेलं का तो ह्या ठिकाणी परब्रह्मच होऊन जातो. हे ह्या ग्रंथाचं सार आहे. मग आजचा मुद्दा जे होता कोटी ग्रंथाचं सार जीव ब्रह्म ऐक्य. मग कोणताही ग्रंथ असो त्या ग्रंथामध्ये फक्त एकच मुद्दा ह्या ठिकाणी सांगितला आहे, तो म्हणजे हा जीव जीव नसून तो परब्रह्म स्वरूप आहे. आणि एकदा का त्या देवाला आपल्या स्वरूपाची ओळख झाली, त्याचं अज्ञान गेलं का त्याला ह्या ठिकाणी त्याची मुक्त स्थिती ह्या ठिकाणी प्राप्त होते. परंतु हे सर्व समजून घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे आपल्याला सद्गुरूला शरण जायचं आहे. एकदा का सद्गुरूला शरण झालं का सद्गुरू आपल्याला अहम ब्रह्मास्मीचा बोध करतात, तत्वमहा वाक्याचा बोध करतात आणि ते तत्वमहा वाक्य त्याचं मंथन केल्यानंतर अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, याचा एकदा आपला जो प्रणव जे आहे श्वास चालतो, या श्वासाच्या माध्यमातून एकदा का त्या नामचिंतन केलं, त्याचं मंथन केलं का जीवाचा अज्ञान जाऊन त्याचा निश्चय होतो मी ब्रह्म आहे, आणि मग त्याला त्याचं ती मुक्त स्थिती ह्या ठिकाणी प्राप्त करून घ्यायची. पहा, मोक्ष प्राप्त करायचा नाही, तो प्राप्तच आहे, फक्त तो मोक्ष आपल्याला ह्या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. परंतु त्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी परंपरेने आलेले सद्गुरू ह्या ठिकाणी करावे लागतील. सद्गुरू हे कृपाळू असतात, श्रोत्रिय असतात आणि ब्रह्मनिष्ठ असतात. असे सद्गुरू जर आपल्या जीवनात लाभले तर आपलं अज्ञान ह्या ठिकाणी निघून जाईल. म्हणून फक्त एकच गोष्ट या ठिकाणी निश्चय करायचा, खात्री करून घ्यायची का आपल्याला जे सद्गुरू भेटले ते परंपरेने आलेले आणि जसं शास्त्रात सांगितले ब्रह्मनिष्ठ, श्रोत्रिय, कृपाळू ह्या पद्धतीनं आहेत का, आणि अशा पद्धतीनं जर असे सद्गुरू जर आपल्याला भेटले तर निश्चित आपलं अज्ञान जाऊन आपल्या स्वरूपाची आपल्या ह्या ठिकाणी ओळख होईल आणि आपल्याला नित्य प्राप्त असलेला मोक्ष ह्या ठिकाणी प्राप्त होईल. चला तर आजचा मुद्दा संपला. तर हे जे सांगितलं हे कसं वाटलं हे कळवा आणि चॅनलला लाईक करा. जय हरी.